ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चार महिन्यात निवडणुका घेणे शक्य नाही, एक ते दीड महिना पुढे वाढवून द्यावे, खासदार अमर काळे. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासंदर्भात निर्णय दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या चार महिन्यात घेणे शक्य नाही. या महिन्यात पावसाळ्याचे दिवस, शेतीसाठी लागणारे शेतकऱ्यांचे दिवस आणि त्यासोबतच विविध सणसुद्धा या कालावधीत येत आहेत. त्याकरिता या निवडणुका एक ते दीड महिना पुढे घ्यावे, असे मत खासदार अमर काळे यांनी बोलताना व्यक्त केले. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
आता चार महिन्यापर्यंत त्यांनी सांगितलं की चार महिन्यामध्ये निवडणुका घ्या, परंतु आपण जर बघितलं महाराष्ट्रामध्ये चार सप्टेंबर, जर आज आपण जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, सप्टेंबरमध्ये मोठा पाऊस असतो आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि पावसामध्ये तुम्ही इलेक्शन कसे कंडक्ट कराल हा एक मोठा विषय आहे. आणि सप्टेंबरमध्ये तुम्हाला वाटतं आमच्या गणपती येतात, नवरात्र येते, दुर्गादेवी असतं, हे सर्व विषय आहे. आणि सप्टेंबरमध्ये पाऊस असतो. जो आपला ग्रामीण भागातला मतदार आहे हा जास्तीत जास्त शेतकरी आहे. तिथले सर्व जे लोक आहेत ते शेतकरी आहेत आणि शेतीच्या पिरियडमध्ये हे इलेक्शन कसे कंडक्ट होतील हा एक प्रश्नच आहे. परंतु मला असं वाटतं की याच्यामध्ये थोडी वाढ व्हावी आणि चार महिन्याच्या याच्याऐवजी, कारण की सर्व शेतकऱ्यांचा शेतीचा पिरियड असल्यामुळं मला वाटतं तर एक एक दीड महिना वाढून कमीत कमी ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत ते इलेक्शन घ्यावे अशी एक अपेक्षा त्या निमित्तानं मी करतो. नाही, मला तरी असं माझं मला असं वाटतं की सप्टेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती घेणं शक्य नाही आहे, कारण की ग्रामीण मतदार आहे, ग्रामीणचे इलेक्शन्स आहेत आणि अशा याच्यामध्ये सप्टेंबरमध्ये सर्व लोक आपल्या शेतीच्या सर्व याच्यामध्ये बिझी असल्यामुळं हे इलेक्शन्स कंडक्ट करणं म्हणजे हे सर्व लोकांच्या दृष्टीने सोयीचं आहे असं मला वाटत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांचा विचार करून, सर्वसामान्य मतदारांचा विचार करून याच्यामध्ये काहीतरी पुनर्विचार व्हावा आणि एक दीड महिना, खूप जास्त नाही पण एक दीड महिन्याची याच्यामध्ये वाढ मिळावी.